अरे पोरा, कशाला जातो पुण्याला? आपली इथं 5 एकर शेती आहे, तीच करीत बसायचं. पुण्यात काय आहे?
बघा आबा,
आपली शेती केलेली ऐकत नाही.
जनावर, ढोरं, तुमचं शेत हे तुम्हाला लकलाभ. मला नका सांगू त्या शेताचं.
माझं पाहणं होईना मला शेती करायची.
करू नका, डायरेक्ट परत पडू द्या, पण मला तुम्ही शेतासाठी काय थांबवू नका. ते तुमचं शेत जाणं, ते तुम्ही ते जनावर जाणं, मला नका सांगू तुम्ही ते. जर वेळेस
पुण्यात काय अजून मिळालंय?
अहो आबा, तुम्हाला माहिती आहे ना, इथं गावात राहिल्यानंतर कोण दिलं मला पोरगी? देतील का पोरगी? दाढी पांढरी व्हाली माझी.
पोरा, ऐक माझं.
हे बघा आबा, मला काय तुमच्याने चिखलात राबायला जमणार नाही शेतामध्ये. ती शेत तुम्ही काय, ते जनावर काय करा ते करा, मला नका थांबवू तुम्ही.
अरे मला शेती होईना, आईला तुझ्या बरं वाटत नाही, मी काय करणार?
तुम्हाला शेत करायला आलं तर करा, नाहीतर पडक पडू द्या. मला नाही राबायचं तुमच्याने चिखलात.
अरे पोरा, ऐक जरा. अरे पोरा, ऐकला का? कर्ज फिटले सगळं दिदीचा पुण्याला.
शिंदे, तो का चाललं पोरग पुण्याला? कशाच काय पुणे आणि हे? कोण पोरगी देते लग्नासाठी? ही पुण्याला जायच्या पाळ्या यांच्यावर कोण द्याले पोरगी?
हे असं व्हायला आबा, तुम्हाला माहिती आहे ना? होय, मग दिदीचं लग्नात देणं फिटलंय. हे बघा आबा, दिदीचं लग्नाचं कर्ज फिटलंय, माझं व्हायला नको का? मला कोण पोरगी देणार आहे ते गावात थांबल्यावर? मला बघावंच लागेल ना पुण्यात काहीतरी गावाला जॉब अजून.
काय बाबा तुला
मला नाही जमत बघा. तुम्हाला शेत करू वाटलं करा, नाहीतर हाय असं पडक पडू द्या. मला ते शेत नग ना काय नग, तुमचं तुम्ही बसा.